नमस्कार मी पी आय धनंजय पाटील देवपूर पोलीस स्टेशन जोडे दिनांक अठरा एक पंचवीसचे मध्यरात्री साधारण तीन वाजताच्या सुमारास डॉक्टर विजयकुमार कुलकर्णी राहणार प्लॉट नंबर शंभर प्रभातनगर हे त्यांच्या कुटुंबासह जळगाव येथे अचानक गेले असताना त्यांच्या घराचा लोखंडी बाहेरचा दरवाजा उचकटून कोणीतरी अज्ञात चोरांनी त्याच्यामध्ये सगळ्यात चांगले का गोष्ट अशी राहिली की यांनी कॅमेरा आपल्या घराच्या दरवाजावर लावून ठेवलेला होता चोराने कॅमेरा चोर तोडला होता कॅमेरा बघून पण तरी सुद्धा हो त्याच्यामध्ये जे फुटेज सेव्ह झालं होतं त्याच्यावरून डी पोलीस स्टेशन देवपूरच्या डी बी पथकाच्या अंमलदारांनी तशी चांगली मेहनत घेतली त्याच्यातील आरोपींना ओळखलं आणि आरोपी ओळखून त्याच्यामधला एक आरोपी कौशिक बिकंद तांबोळी याला ताब्यात घेतलं त्याच्याकडून या गुन्ह्यातून गेल्यामध्ये मालपैकी एक हजार रुपयाचा रोख नोटा त्याच्यानंतर चांदीचे पाच क्वाईन अशा जप्त करण्यात आलेले आहे त्याचा एक साथीदारही अजून या गुन्ह्यात फरार आहे त्याचाही शोध चालू आहे लवकरच त्याला आम्ही ताब्यात घेऊ आणि संपूर्णपणे माल रिकवर करू आता या चोरीच्या याच्यामधून आमच्या एक आशा लक्षात आला आहे की पोलिसांना जर चांगला दुवा मिळाला याच्यामध्ये म्हणजे चांगला क्ल्यू मिळाला तर त्याच्याने शोध घेणं सोपं होत आहे तर याच्याकरता नागरिकांनी आपल्या घरात किंवा घराच्या आजूबाजूला सी सी टी व्ही कॅमेरे लावून घ्यावे अतिशय कमी खर्चात आणि चांगल्या क्वालिटीचे सी सी टी व्ही कॅमेरे आजकाल मिळत आहे आणि डी व्ही आर ची सुद्धा त्याला काही कॅमेऱ्यांना गरज नाही आहे तुमच्या मोबाईलला डायरेक्ट ॲक्सेस मिळतं त्याच्यामध्ये सिम कार्ड वगैरे असतं आणि याच्यामुळे पोलिसांना जर काही घटना घडलीच तर पोलिसांना त्यामुळे देणं सोपं होतं आणि घराची आपली सुरक्षितताही ही राहते याकरता आणि जास्तीत जास्त नागरिकांनी आपल्या घरावर सी सी टी व्ही कॅमेरे बसून घ्यावीत हे आवाहन करत आहोत